घरकाम करता करता इंग्रजी बोला घर पण स्वच्छ आणि इंग्रजी पण पक्क झाडू मारत आहात आयम स्वीपिंग द फ्लोर फरशी पुसत आहे आयम मॉपिंग द फ्लोर भांडी घासत आहे आय एम डुईंग डिशेस कपडे धुत आहे आय एम डुईंग लॉन्ड्री कपडे वाळत घालत आहे आय एम ड्राइंग द क्लोथ कपड्यांच्या घड्या घालत आहे आयम फोल्डिंग द क्लोथ कपड्यांना इस्त्री करत आहे आय एम आयनिंग द क्लोथ फर्निचरवरची धूळ पुसत आहे एम डस्टिंग द फर्निचर मी घरातला कचरा बाहेर टाकत आहे आय एम टेकिंग आउट थ्रॅश बाथरूम स्वच्छ करत आहे आय द बाथरूम झाडांना पाणी घालत आहे आय एम वॉटरिंग प्लांट्स खोली स्वच्छ करत आहे आय एम क्लीनिंग द रूम मी माझ्या पाळीव प्राण्याला खाऊ घालत आहे आय एम पेट भाज्या धूत आहे आय एम वॉशिंग व्हेजिटेबल्स माझ्या चिरत आहे एम कटिंग व्हेजिटेबल्स जेवणासाठी टेबल लावत आहे आय एम सेटिंग द टेबल जेवणानंतर टेबल साफ करत आहे आय एम केअरिंग द टेबल असेच नवनवीन शब्द शिकण्यासाठी डोंट फॉरगेट टू सबस्क्राईब लाईक शेअर इन द नेक्स्ट व्हिडिओ बरं